ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरपीआयने कारवाई केली तर विशाल पाटलांचा प्रचार करणार, अशोक कांबळे यांचा इशारा. दोन दिवसाच्या आत भाजपचा प्रचार करा, अन्यथा निलंबन केलं जाईल अशी नोटीस मला आरपीआयच्या जिल्हाध्यक्षांनी दिली आहे. माझ्यावर पक्षाने कारवाई केली तरी सुद्धा मी विशाल पाटलांचाच प्रचार करणार आहे, असा इशारा आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिलाय.
आज Republican Party of India Sangli जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. भारतीय जनता पार्टीचे काय मान्यवर जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर एक दबाव गट टाकून या ठिकाणी मला नोटीस देण्यात आलेलं आहे. दोन दिवसामध्ये जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्याला सुरुवात नाही केली तर तुम्हाला निलंबन करण्यात येईल. जर भारतीय जनता पार्टीला अशोक कांबळे या कार्यकर्त्याची एवढी भीती असली असती तर त्यांनी पाच वर्ष भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकारिणी आहे, जे जिल्हा अध्यक्ष असतील किंवा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असतील, त्यांनी संजय काकाला हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा की जिल्हा परिषदची निवडणुका झाली, ग्रामपंचायत झाला, पंचायत समिती झाली व आता पुढं महापालिका आहे, यामध्ये भारतीय जनता पार्टीने Republican Party of India Athawale गटाला जागा किती दिली? आणि वारंवार आम्ही उमेदवारी अर्ज भरतोय, परंतु ते अर्ज तिने माघार घ्यायला लावतात आणि सांगितलं जातं आहे की आपल्या एकही तुमचा सदस्य नाही आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, नगरसेवक नाही, ग्रामपंचायत सरपंच नाही आहे, तुम्हाला आम्ही मंत्रिपद देतो, एवढंच हिच्यापुढं आम्ही तुम्हाला कुठलंही सत्तेचा वाटा देऊ शकणार नाही. त्या गोष्टीत गेले तीस ते पस्तीस वर्षे मी आठवले साहेबांच्या चळवळीत काम करतोय, त्यांच्या नेतृत्व मी मान्य करतो. तसेच विवेक आप्पांचं जे काय नेतृत्व आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जे काय चळवळ आहे, त्या नेतृत्वाखाली मी आजपर्यंत कार्यरतच आहे. मला नोटीस देण्यापेक्षा त्यांनी भारतीय जनता पार्टीनं कोर कमिटीने संजय काकांना हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा की आज सत्तेत असून आम्ही बाजूला का जातो, एक सत्तेत असणाऱ्या खासदारांच्या विरोधात आम्ही का बोलतो, ही कोर कमिटी विचारू शकत नाही का? हे दांडगावशाही आता बंद करा संजय काकांना. तुम्ही गोरगरीब समाजाला जर दाबायचा जर तुम्ही थोडासा प्रयत्न केला तर तुम्हाला भीमटोला दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा पक्ष आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा विचाराचा पक्ष आहे. जर आठवले साहेबांना एक मंत्रिपद देऊन तुम्ही महाराष्ट्रभर आम्हाला दाबत असशील तर.
मिरजमध्ये अशोक कांबळे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. मी गेली चाळीस वर्ष इमानदारीने आरपीआयचं काम करत आहे. आत्ता सुद्धा मी पक्षविरोधी काम केलं नाही. भाजपाने वेळोवेळी मित्रपक्ष म्हणून आरपीआयमधील कार्यकर्त्यांना दाबण्याचं काम केलं, त्यामुळेच मला बंड करावं लागलं, असंही अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलं. खासदार संजय काका पाटील यांनी गोरगरिबांना दाबण्याचा प्रयत्न केला तर भीम टोला दिला जाईल, असा इशारा अशोक कांबळे यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.